गेल्या 2 दिवसापासून आपण जग बदलणारा बाप माणूस या जगदीश ओहोळ यांच्या पुस्तकावर चर्चा करत आहोत. दोन प्रकरणावर आपण चर्चा केली आहे. प्रत्येक भागामध्ये आपण एक प्रकरण समजून घेत आहोत, चर्चा करत आहोत. अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठामध्ये बाबासाहेब शिकायला गेले. खरं तर या प्रकरणावर आज आपण चर्चा करत असताना आपण यापूर्वी दोन प्रकरणावर चर्चा केली, पोरकेपण ते कोट्यावधी लेकरांची आई आणि वर्गाबाहेरचा विद्यार्थी ते विद्यार्थी दिन. या दोन प्रकरणावर चर्चा केल्यानंतर आज आपण चर्चा करणार आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोलंबिया विद्यापीठात शिकायला जात असताना ज्या काही अडचणीला सामोरं जावं लागलं आणि बाबासाहेबांचा भीमराव आंबेडकर ते बाबासाहेब होण्याचा जो प्रवास आहे, जे कोलंबिया विद्यापीठामध्ये शिक्षण घेण्यासाठी बाबासाहेब निघाले होते, या संदर्भाने आपण व्हिडिओ बनवणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण या आधी बघितलं होतं की भिवा हा खरं तर 5-6 वर्षाचा असणारा भिवा हा पोरका होता आणि पोरका असलेला भिवा पुढे कोट्यावधी लेकरांची आई झाला. आणि त्यानंतर आपण बघितलं की ज्या विद्यार्थ्याला वर्गाच्या बाहेर बसवलं तोच विद्यार्थी या देशाचं संविधान लिहितो, नव्हे नव्हे तर जगामध्ये सिम्बॉल ऑफ नॉलेज ठरतो. अशा या विद्यार्थ्याला संदर्भामध्ये लिहिलेलं आणि जग बदलणारा बाप माणूस हे पुस्तक, यातलं तिसरं प्रकरण ते म्हणजे वेध कोलंबियाचे. आणि मग कोलंबियाला निघालेला भिवा, त्याचं जे काही आतापर्यंत दुःख, वेदना, जो काही संघर्ष होता तो संघर्ष आपण दोन प्रकरणामध्ये पाहिला. आता आपण बघूयात की जेव्हा 1904ला सातारा ते मुंबईला निघालेलं हे रामजी बाबाचं कुटुंब 1904ला मुंबईमध्ये डबक चाळीमध्ये राहिले आणि ही 10 बाय 10ची खोली आणि या 10 बाय 10च्या खोलीत राहून भिवा खरं तर 10वी पास झाला. आपल्या सर्वांना एक लक्षात येईल की 10 बाय 10च्या खोलीमध्ये शेळ्या होत्या, भिवाचं कुटुंब होतं, रामजी बाबा आणि मुलं बाळं आणि बाकी कुटुंब हे सर्व त्या 10 बाय 10च्या खोलीमध्ये राहायचे. आणि रामजी बाबा जेव्हा जो मध्यरात्रीपर्यंत बाबासाहेब अभ्यास करत बसायचे आणि रामजी बाबा जागे राहायचे आणि जेव्हा बाबासाहेबाला ते अभ्यासाला उठवायचे तेव्हा ते त्या ठिकाणी आपण पाहतोय की स्वतः त्या रिकामा झालेल्या जागेवर तिथे स्वतः थोडाशी विश्रांती घ्यायची. हा जो काही संघर्ष आहे, खरं तर हा संघर्ष रामजी बाबांनी भिवा घडवण्यासाठी आणि बाबासाहेब घडवण्यासाठी जो संघर्ष केलेला आहे, जो त्याग केलेला आहे, ते खरंच त्याग एका बापाने केलेला हा त्याग अतिशय महत्त्वाचा आपल्याला लक्षात येतो. मग आपल्याला आता अजून काय आहे, तर 10वी पास झाल्यानंतर खरं तर एका अस्पृश्य समाजामध्ये, एका दलित समुदायामध्ये 10वी पास होणं किंवा त्या काळामध्ये 10वी पास होणंच फार मुश्किल होतं. 10वी पास होणं फार कौतुकाची बाब होती आणि त्यातल्या त्यात एका अस्पृश्य समाजातील मुलगा 10वी पास होतो ही खरं तर कौतुकाची बाब असल्यामुळे डबक चाळीतील काही लोकांनी खरं तर इतर मुलांना शिक्षणाची प्रेरणा मिळावी म्हणून त्या ठिकाणी कृष्णाजी अर्जुन केळुसकर या गुरुजीच्या अध्यक्षतेखाली भिवाचा सत्कार करायचं ठरवलं. आणि मग भीमरावांचा सत्कार करायचा ठरवल्यानंतर या ठिकाणी कृष्णाजी अर्जुन केळुसकरांनी भिवाला एक म्हणजे जवळपास बघा की 10वी पास झाल्यानंतर बुद्ध चरित्र भेट दिलं. पहिली भेट बुद्धाची आणि भिवाची त्या ठिकाणी होते आणि पुढे तर आपण इतिहास पाहिलेलाच आहे. आणि मग बुद्धाची भेट अर्जुन केळुसकर गुरुजी करून देतात, बुद्ध चरित्र त्यांना भेट देतात आणि सत्कार करतात आणि समाजातील इतर मुलांनीही असंच भिवासारखं शिकावं, मोठं व्हावं असा एक संदेश देतात. आणि त्यातूनच पुढे आपण पाहतोय की भिवा पुढे भीमराव आणि भीमरावांचा पुढे आपण पाहतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कसे झाले. हा खरं तर सुरुवातीचा प्रवास आहे, इथून सुरू होते बाबासाहेब होण्याच्या प्रवासाला. मग ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतर आता शिकायचं तर आहे आणि शिक्षण घेत असताना आता पुढचं शिक्षण घेणं हे खरं तर शक्य नव्हतं, कारण रामजी बाबा रिटायर झालेले होते आणि फार तुटपुंजा याच्यामध्ये हे सर्व संसार चालत असताना भिवाचं शिक्षण पुढचं करणं हे फार अवघड होतं. आणि मग अशा प्रसंगी कृष्णाजी अर्जुन केळुसकर गुरुजी सयाजीराजे गायकवाड यांच्याकडं या भिवाला घेऊन गेले. आणि मग भिवाच्या शिक्षणाबद्दलची किंवा त्याची एकूण जिद्द, चिकाटी, त्याची बुद्धिमत्ता या सर्व गोष्टीची माहिती सयाजीराजे गायकवाड यांना दिली. आणि सयाजीराजेंनी खरं तर आपण पाहतोय बडोदा संस्थानाचे राजे सयाजीराजे गायकवाड अतिशय दानशूर व्यक्तिमत्व आणि त्यांच्या संस्थानाने खरं तर त्यांनी 25 रुपये जी शिष्यवृत्ती आहे, ज्याला आपण स्कॉलरशिप म्हणू, ती शिष्यवृत्ती त्यांना दर महिना द्यायचं ठरवलं. आणि मग याच 25 रुपये महिना स्कॉलरशिपच्या याच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अर्थात भिवाने आणि भीमरावाने खरं तर ग्रॅज्युएशनला ॲडमिशन घेतलं आणि 3 जानेवारी 1908ला मुंबईतल्या एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये त्यांनी ग्रॅज्युएशनला ॲडमिशन घेतलं. आणि या शिक्षणासोबत आपण पाहतोय की बाबासाहेबांचे BA ला नेमके विषय कोणते होते, आपल्याला याच्यावरूनच कळतं की एखाद्या विद्यार्थ्याच्या विषयावरूनच आपल्या लक्षात येतं की पुढे हा विद्यार्थी काय करणार आहे. तर बाबासाहेबांचे विषय होते अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र. हे दोन विषय घेऊन 1913ला भीमराव आंबेडकर खऱ्या अर्थाने BA झाले. आणि BA झाल्यानंतर आता मात्र त्यांनी जो शब्द दिलेला होता, कारण जी 25 रुपये स्कॉलरशिप दिलेली होती, त्या स्कॉलरशिप दिल्यानंतर ती एक अट देखील त्यांना ठेवलेली होती. आणि मग सयाजीराजे गायकवाडांची ती अट होती की शिक्षण झाल्यानंतर भिवाने खरं तर त्यांच्या संस्थानामध्ये नोकरी करावी. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर शब्दाला जागले आणि बडोदा संस्थानात नोकरीला गेले. तिथे गेल्यानंतर जो काही त्रास झाला तो आपल्या सर्वांना माहीतच आहे. दुरून फायली फेकणे म्हणा किंवा शिपाई जवळ न येणे म्हणा, कुठल्या माठाला हात न लावू देणे म्हणा आणि जात लपून त्या शहरामध्ये राहणे म्हणा, अशा अनेक गोष्टी खरं तर भीमराव आंबेडकर यांच्या वाट्याला आल्या, त्या भिवाच्या वाट्याला आल्या. आणि मग हे सर्व बघत असताना त्याच काळामध्ये त्यांना असं वाटलं की खरं तर एवढ्या शिक्षणावरती म्हणजे 10वीनंतर ग्रॅज्युएशन अर्थात BA झाल्यानंतर या BA वरती खरं तर भारतामध्ये कुठेही नोकरी करून उदरनिर्वाह करता आला असता, पोट भरता आलं असतं, परंतु एवढ्या शिक्षणावर समाधान मानणारा तो भिवा कसला. आणि मग त्या शिक्षणावर समाधान न मानता भीमराव आंबेडकरांनी पुढे शिक्षण घेण्याचा विचार केला आणि पुढे शिक्षण घेण्याचा विचार करत असताना पुन्हा जो काही प्रस्ताव आहे तो सयाजीराजे गायकवाडांसमोर ठेवला, त्यांच्या कानावर टाकलं की या संस्थानामध्ये मला काम करत असताना, नोकरी करत असताना लोकांचा प्रचंड त्रास होतोय, जातीयतेचा त्रास होतोय आणि अस्पृश्य त्रास होत असल्या कारणाने मला इथे नोकरी करणं शक्य नाही. आणि या सगळ्या गोष्टी त्यांनी सयाजीराजे गायकवाडांच्या कानावर टाकल्या आणि राजांनाही असं वाटलं की भिवाला इथंच थांबवण्यापेक्षा, त्यांना इथं थांबवण्यापेक्षा खरंच आपण पुढील शिक्षण त्यांना देण्यासाठी आपण त्यांना बाहेर पाठवावं. आणि म्हणून त्यांनी ठरवलं भिवाला परत स्कॉलरशिप द्यायची आणि पुन्हा देशाच्या बाहेर अर्थात कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षणासाठी पाठवायचं आणि बाहेर देशात शिक्षणासाठी पाठवून तिकून आल्यानंतर भिवानं पुन्हा नोकरी करावी असं परत आट टाकण्यात आली आणि भिवाला विदेशात जाण्यासाठी देखील सयाजीराजे गायकवाडांनी स्कॉलरशिप दिली. तिथून जेव्हा 1913ला जेव्हा भिवा धावत धावत आपले वडील आजारी आहेत, तिकडे रामजी बाबा आजाराने पडलेले होते आणि मग आपल्या वडिलांची भेट घेण्यासाठी भिवा बडोदा संस्थानातून धावत धावत मुंबईला येतात आणि मुंबईमध्ये आल्यानंतर 3 फेब्रुवारी 1913ला खऱ्या अर्थानं आपण पाहिलं होतं की 6 वर्षाचा भिवा असताना आईचं जाणं, ते पोरकेपण आणि आई झालेला बाप अर्थात रामजी बाबा पुन्हा जे काही दुःखाचा डोंगर ह्या मुलावरती कोसळला आणि 1913ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील अर्थात रामजी बाबा यांचं निधन झालं. आणि मग रामजी बाबा गेल्यानंतर खरं तर आपण पाहतोय की ढसाढसा रडणारे बाबासाहेब आपण अनेक वेळा बघितलेले आहेत, वाचलेले आहेत. आणि आईच्या जाण्यानं पोरकेपण जे होतं ते खरं तर आत्याने आणि रामजी बाबांनी भरून काढलेलं होतं. आणि त्यातही आता रामजी बाबाचं जाणं खरं तर हे संकट होतं त्या कुटुंबावरचं, कारण रमाई आणि बाकी त्यांच्या भावंड होते, त्यांच्या घरात इतर मेंबर होते आणि त्या सर्वांनाही फार मोठं दुःख होतं, कारण घरातला कर्ता पुरुष आणि खऱ्या अर्थानं जो आधार होता तो आधार गेला होता. आणि याचं सर्वाधिक दुःख भिवाला तर होतच होतं, परंतु त्या घरामध्ये भिवाची खऱ्या अर्थानं सावली असलेल्या माता रमाईला देखील हे दुःख सहन न होणारं होतं, त्या देखील खूप दुःखामध्ये गेल्या. आणि आपण पाहतोय की रामजी बाबाच्या जाण्यानंतर 6 महिन्यामध्ये म्हणजे फेब्रुवारीमध्ये रामजी बाबा गेले आणि जुलैमध्ये आपल्या वडिलाच्या जाण्याचं दुःख न करता बाबासाहेब पुन्हा कोलंबियाला निघाले. खरं तर एक जिद्द, चिकाटी ही आपण लहानपणापासूनच भिवाच्या एकूण स्वभावामध्ये पाहिलेली आहे. आणि रामजी बाबा शिवाय असा पुढचा हा प्रवास करायचा होता, कारण रामजी बाबाचं स्वप्न होतं की आपल्या लेकरानं शिकावं, मोठं व्हावं आणि इथल्या समाजाचं दुःख आणि दारिद्र्य नष्ट करावं. आणि हे स्वप्न उराशी घेऊन हा भिवा अर्थातच भीमराव आंबेडकर खऱ्या अर्थानं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्हायला निघाले होते आणि त्यांचं पहिलं पाऊल हे भारताच्या बाहेर पडणार होतं आणि ते पाऊल पडलं 21 जुलै 1913ला दुपारी 12 वाजता भीमराव न्यूयॉर्क शहरामध्ये पोहोचतात. अर्थातच न्यूयॉर्कच्या भूमीमध्ये ते पहिलं पाऊल ठेवतात. कोलंबिया विद्यापीठामध्ये शिक्षण घेण्यासाठी आपण पाहतोय साताऱ्याची शाळा, ज्या शाळेत भिवा वर्गाच्या बाहेर बसून शिकला. त्यानंतर आपण मुंबईमध्ये जेव्हा सरकारी शाळेचा जर आपण विचार केला तर सरकारी शाळेत सुद्धा या जातीय चटके त्यांना भोगावे लागले, ते देखील त्यांना वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागलं. तेवढंच नाही तर 10 बाय 10च्या खोलीपासूनचा प्रवास ते कोलंबियापर्यंतचा जो काही प्रवास आहे हा प्रवास भिवानं आता पूर्ण केलेला होता. आणि खऱ्या अर्थानं 21 जुलै 1913ला या जगातला आणि हे जग बदलणारा बाप माणूस पहिल्यांदा आपल्या देशाच्या बाहेर आपल्या कष्टकऱ्यांना, दीनदुबळ्यांना आणि या पृथ्वी तलावरच्या प्रत्येकाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळावा यासाठी लढणारा, अहोरात्र संघर्ष करणारा खऱ्या अर्थानं बाबासाहेब या आपल्या देशाच्या बाहेर आणि अमेरिकेतील या विख्यात जगविख्यात कोलंबिया विद्यापीठामध्ये ते प्रवेश करतात आणि पहिलं पाऊल ते खऱ्या अर्थानं 21 जुलै 1913ला ते अमेरिकेच्या भूमीमध्ये अर्थात न्यूयॉर्क शहरामध्ये ठेवतात. आता हा जो प्रवास आहे हा प्रवास जगदीश ओहोळ यांनी अतिशय सुंदर मांडलेला आहे. हे वाचत असताना अंगावर खरं तर काटे येतात आणि हा प्रवास बघत असताना आपल्यालाही कळतं, वर्गाबाहेर बसणारा मुलगा ज्याला प्यायचं पाणी भेटलं नाही, त्यानंतर आपण पाहतोय की डबक चाळीमध्ये 10 बाय 10च्या खोलीत राहणारा भिवा ज्याला त्या 10 बाय 10च्या खोलीमध्ये एवढं मोठं कुटुंब होतं आणि तिथून आपण पाहतोय की वर्गाच्या बाहेर बसलेला बडोदा संस्थानात नोकरी करत असताना ज्या पद्धतीने लोकांनी अंगावर फाईल फेकल्या, ज्या पद्धतीने त्यांनी माठाला हात लावू दिला नाही किंवा पाणीही पिऊ दिलं नाही, असा भिवा खऱ्या अर्थानं या साता समुद्रापलीकडं ज्याला पाणी प्यायला मिळत नव्हतं, मिळू दिलं जात नव्हतं, असा भिवा साता समुद्रापलीकडे जाऊन खऱ्या अर्थानं आपल्या अनुयायांना आणि आपल्या देशबांधवांना खऱ्या अर्थानं गुलामीतून मुक्त करण्यासाठी बाहेर पडलेला होता. आणि हा भिवा बाहेर पडल्यानंतर आता आपण काय घ्यायचं तर या पुस्तकामध्ये लेखक फार सुंदर सांगतात. अलीकडच्या काळामध्ये 2 BHK, 3 BHK मोठे मोठे महाल तयार झाले. प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या आपल्या सेपरेट रूम आहेत, ज्याला अभ्यासाचं वातावरण आहे आणि व्हेंटिलेशन निर्माण व्हावं यासाठी देखील रूम तयार केलेले आहेत. तेवढंच नाही तर एसीच्या रूममध्ये बसून देखील मुलं अभ्यास करत नाहीत आणि ज्याला राहण्यासाठी, वेळेवर जेवण्यासाठी, प्यायला पाणी भेटत नव्हतं, वर्गाच्या बाहेर बसावं लागत होतं, असा भिवा जेव्हा अमेरिकेत अर्थात साता समुद्रापलीकडे जातो आणि शिक्षण घ्यायला जातो, खरं तर आपण पाहतोय की आपला मुलगा, आजचे आई वडील जेव्हा पुण्या मुंबईला एखादा मुलगा शिकायला गेला किंवा दुसऱ्या राज्यात किंवा दिल्लीसारख्या किंवा अशा मोठ्या मेट्रो सिटीत जेव्हा मुलगा शिकायला जातो तेव्हा प्रत्येक पालकाला काळजी वाटते आणि सकाळ दुपार संध्याकाळ त्यांना फोन असतात. परंतु ज्या भिवाची ओळख कुठेच नव्हती तो भिवा साता समुद्रापलीकडे जाऊन आपलं ॲडमिशन करून घेतो, शिक्षण पूर्ण करतो आणि इथल्या वंचितांचा, इथल्या दलितांचा, शोषितांचा, कष्टकऱ्यांचा खऱ्या अर्थानं बाप होतो. म्हणून आपण या पुस्तकाला नाव जगदीश ओहोळ यांनी दिलेलं आहे जग बदलणारा बाप माणूस. आणि खऱ्या अर्थानं जग बदलण्याचा प्रवास इथून सुरू होतो. पुढच्या प्रकरणामध्ये हा प्रवास कसा असणार आहे ते आपण पाहणारच आहोत. एकीकडे आपण पाहतोय, पुढच्या प्रकरणात पाहूयात की ज्याला मुंबईला जाण्यासाठी 2 रुपये नव्हते तो अर्थतज्ञ होतो आणि खऱ्या अर्थानं एका मोठ्या विद्यापीठामध्ये शिकून जग कसा बदलतो हा प्रवास पुन्हा अजून आपल्याला खरं तर करायचाच आहे. परंतु एवढ्यापर्यंत या 3 व्हिडिओमध्ये आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कारण या माध्यमातून अजून काही प्रकरणं आहेत ती प्रकरणं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारच आहोत. कारण हे पुस्तक जे आहे सध्या बेस्ट सेलर म्हणून हे पुस्तक गाजत आहे, जगदीश ओहोळ यांचं जग बदलणारा बाप माणूस. पाहूयात पुढच्या प्रकरणामध्ये हा बाप माणूस. धन्यवाद.